व्यवस्थित जेवढं पण ते मिक्सचर आहे ते पसरवणार आहे. कसं ते दाखवते मी तुम्हाला, पण हे माझ्यासाठी बरं राहील ते व्यवस्थित असं पसरून मग त्याच्या असं जे क्यूब्स वगैरे जे करायचे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. नेहमीसारखं सगळं आवरून झालेलं आहे. स्वयंपाक माझा लवकरच झाला होता आज. आज मला फ्लोअर क्लीन करायचे होते, स्पेशली देवारा जिथे आहे तिथलं सगळं मला डीप क्लीन करायचं होतं, तर ते सगळं झालेलं आहे. हे वॉश केले मी आणि मला देवपूजा करायला जायची आहे आता, आणि पटकन देवपूजा करून घेते. पण त्यासोबतच मी विचार केला चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि देवपूजा करायला थोडा वेळ लागतो म्हणून मग म्हटलं चला अगोदरच आहे ना अगोदर देवपूजा करून घेऊ आणि नंतर बाकीचं थोडंफार राहिलेलं आहे ते आवरून घेऊ. आणि रोज डेली थोडं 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 मी तुम्हाला दाखवत असते. आणि लवकरच आता पॅकिंगची व्हिडिओ येणार आहे, आम्ही कशी पॅकिंग करणार आहोत ते. आणि खूप तुम्ही सर्वांनी खूप सारे कमेंट्स केले होते त्याबद्दल, का कोमल स्पेशली पॅकिंगबद्दल जे असेल ना तर आमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करतं, सगळं सांगणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासोबतच मग सोबत खायला काय घेऊन जाणार आहे ते पण मी शेअर करणार आहे. तर आज काल तर मला प्रोटीन बार्स बनवायचे होते पण राहून गेलं, खूप उशीर झाला होता, मला स्वयंपाक पण करायचा होता. आणि आज मी प्रोटीन बार बनवणार आहे आणि माझ्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे Healthy आहे. ट्रॅव्हलला तर आपण हे बनवू शकतो, इवन घरात पण असं बनवून ठेवलं ना, मुलांना भूक लागली तर आपण त्यांना सुद्धा देऊ शकतो. पण परिबेलाला मी वेगळं वेगळं देत असते म्हणून मग असे स्पेशली प्रोटीन बार्स वगैरे बनवून ठेवत नाही. पण आता ट्रॅव्हल करायचं आहे तर हे बाहेरचे प्रोटीन बार्स आण आणण्यापेक्षा मला असं वाटतं त्याच्यामध्येच आपण आहे ना घरात बनवू शकतो Healthy वेने, हायजीन मेंटेन करून, इवन साखर न वापरता. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि त्या रिलेटेड ज्या ज्या वस्तू लागतात तर ते तर मी ऑलरेडी आणून ठेवलेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार. आणि थोडंसं हे प्रोटीन बार्स खाल्लं जरी ना तरी पण पोट भरतं, एनर्जी येते, तर त्याच्यासाठीच आहे हे. आणि बाकीच्या वस्तू पण आहे, म्हणजे जे पदार्थ आहे ते पण थोडेफार बनवून घेऊन जाणार आहे. माहिती आहे खूप सारे रेस्टॉरंट वगैरे आहे तिथे, इवन आम्ही तिथलं फूडसुद्धा ट्राय करणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यासोबत पण हे या गोष्टी सोबत असणं पण खूप गरजेचं आहे. किती काय जरी झालं ना थोडंफार का असे ना तुम्ही कॅरी केलं पाहिजे, हे मी नेहमी सांगत असते तुम्हाला. तर चला आता अगोदर मी ना देवपूजा करून घेते आणि जेव्हा मला प्रोटीन बार्स बनवायचे असेल ना तर मी तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. बेलाला जस्ट सोडून आले, पावणे दोन झालेले आहे आता. आणखी तिला सोडून आल्यानंतर मग माझं माझं जे काम आहे ते मी करून घेईल पटकन. आणि आज थंडी वाजते, वातावरण खराब आहे आज. चला सो व्हिडिओला परत एकदा कंटिन्यू करते. आणि आता वाजलेले आहे साडेतीन. तर आता मी प्रोटीन बार बनवायला सुरुवात करते. तर त्याच्यासाठी ज्या ज्या वस्तू आणून ठेवल्या होत्या त्या मी आता काढून घेते. आणि त्यासाठी आणलं तुम्ही काजू, हे बदाम, खजूर आपण प्रोटीन बार गोळ्यामध्ये सुद्धा बनवू शकतो, पण मला खजूरमध्ये बनवायचे आहे म्हणून मी हे खजूर घेतलेले आहेत. तर आता हे सगळं मी इथे ठेवून देते. त्यानंतर आपल्याला सीड्स पण लागणार आहे, सनफ्लॉवर सीड्स आणि पंपकिन सीड्स, तर ते पण आहे. हे बघा हे. आणि त्यानंतर आहे इथे सोबतच चिया सीड्स. आता हे सर्व मी तिथे काढून ठेवते आणि पोर्शन वाईज घेते. मला तर जेवढं बनवायचं आहे ना तेवढं मी घेते. आणि हे खरंच खूप खूप हेल्दी आहे. याचे आपण लाडू पण बनवू शकतो, पण लाडू बनवलं ना तर काय होतं स्पेशली ना, असं एका डब्यामध्ये ठेवलं ना तर जागा जास्त घेतं, असं गोल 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 गोल. त्यामुळे मी वेगळ्या शेपमध्ये ना बनवणार आहे हे प्रोटीन बार्स. आणि नॉर्मली या वस्तू आपल्या घरात सगळ्यांकडे अवेलेबल असतं, तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता स्पेशली ट्रॅव्हलिंगमध्ये. आणि हे असं जेवण नाहीये, म्हणजे हे खाल्लं आणि त्याच्यावरच राहिलं असं नाहीये. हे त्याच्यासाठी आहे का थोडंसं चाललं बसलं, हलकीशी भूक लागली तर हे प्रोटीन बार खाल्लं तर कसं थोडंसं पोट पण भरेल आणि थोडीशी एनर्जी पण येईल. जो थकवा असतो तो पण दूर होतो. त्यालाच तर म्हणतात एनर्जी मार बा एनर्जी बार म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी प्रोटीन बार म्हणतात. तर हे त्याच्यासाठीच मी बनवते. तर चला आता मी बनवायला सुरुवात करताना एकदम सोपी पद्धत आहे, पण थोडंसं मला तूप सुद्धा लागणार आहे. तर तूप संपलेलं आहे, तर एका क्यूबचं मी तूप बनवणार आहे. तर चला, तर तीन क्यूब ऑलरेडी फ्रीजमध्ये आहे. तर मी आता एकाच क्यूबचं तूप बनवणार आहे. पटकन अगोदर तूप बनवायला सुरुवात करते, तोपर्यंत हे जे काजू बदाम आहे ना काढून ठेवते मी. आता या भांड्यामध्ये मी हे तूप बनवते. आणि अगोदरचं जे तूप होतं ना बरणीमध्ये, तर ते तूप संपलेलं आहे, ऑलमोस्ट संपलेलं आहे. कारण की आता जायचं आहे म्हणून म्हटलं तूप बनवायची गरज नाही पडणार, पण आता याच्यासाठी थोडं तूप लागणार आहे, तर बनवूया. तसं पण काय तूप काय खराब होत नाही म्हणून जास्तीचं नाही बनवते, थोडंसंच बनवते. आणि गुढीपाडवा पण आता चार दिवसांवरच आहे. तीस मार्चला गुढीपाडवा आहे आणि आज आहे सव्वीस तारीख, चार दिवसांनी गुढीपाडवा, तर त्याच्यासाठी पण थोडंसं तूप लागेलच मला, म्हणून मग फ्रेशमध्ये तूप बनव बनवलं तर त्यासाठी पण यूज होईल मला गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा. बरं झालं जाण्या अगोदर गुढीपाडवा तरी आला, ॲटलीस्ट इथे सेलिब्रेट करून जाता येईल. इथे खजूर आहे. आता या खजूरची खजूरमधली जी बिया आहे ती काढून घ्यायची आहे मला. आणि हे सगळे जेवढे पण खजूर आहे ते मी यूज करणार आहे, कारण की आता काजू बदाम पण त्यामध्ये मिक्स होईल, मग एकदम असं ड्राय व्हायला नको. आणि हे जे काजू बदाम आहे ना ते आपल्याला भाजून सुद्धा घ्यायचे आहे. तर मग मी आता पोर्शन वाईज काढून घेते मला जेवढे पाहिजे तेवढे.
काजू बदाम एका प्लेटमध्ये बघूया जेवढे होतील तेवढे. असं नको व्हायला काजू बदाम आणि ते बाकीचं जास्त होतंय आणि खजूर कमी, असं नको व्हायला. काजू बदाम काढून ठेवले इथे. आणि इथे आहे सीड्स मिक्स, हे पंपकिन सीड्स आहे. त्यानंतर इथे आहे सनफ्लावर सीड्स, वेगवेगळ्या याच्यामध्ये ठेवलेले आहे. बस. आणि इथे जे चिया सीड्स आहे ना, तर हे मी अंदाजे टाकणार आहे नंतर. इथे एका साईडला मी ठेवते. हवं तर तुम्ही यामध्ये खोबरं सुद्धा ॲड करू शकता, खोबरं आणि आपले तीळ असतात ना व्हाईट कलरचे, ते सुद्धा ॲड करू शकता. मी विचार करते खोबरं ॲड करू का मी यामध्ये, विचार करते आणि ॲड करते. थांबा, हे पोर्शन वाईज मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. काजू बदाम, सनफ्लावर सीड, पंपकिन सीड आणि हे चिया सीड. खजूर आहे ना, अगोदर मी चेक करून घेते आणि याच्यामधली बी काढते, कारण की कधी आतमध्ये ना असं बुरशी लागलेली असते काळ्या कलरची, तर म्हणून मग आपण जेव्हा पण खजूर खात असतो किंवा काय बनवायचं असेल ना, तर व्यवस्थित चेक करून घ्या. आणि इथे ना ड्रायफ्रुट्सची जी क्वालिटी आहे ना, खरंच खूप छान आहे. आणि मी जिथे जाते ना ग्रॉसरी आणायला, म्हणजे भाजीपाला जिथे घ्यायला जाते ना, तिथूनच हे जेवढे पण ड्रायफ्रुट्स आहे ना ते घेऊन येते मी, कारण की मला खरंच आवडते. बघा तुम्हाला मी सांगितलं ना खजूर चेक करून घ्यायचं, ते बघा असं जाळं असतं, म्हणजे अशी बुरशी लागलेली असते काळ्या कलरची. तूप होत आलेलं आहे इथे. आणि इथे मी काय केले, जेवढे पण खजूर आहे ना त्याचे जे आतल्या ज्या बिया आहे ते काढून घेतले, त्याला कट करून घेतलं व्यवस्थित. मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेलं आहे, रिस्क नाही घेत कारण की <laughs> मिक्सरचं जे भांडं आहे ते खराब होऊ शकतं, त्यामुळे असे कट करून घेतलेले आहे. तूप झालेलं आहे, इथे ठेवून देते मी. आणि आता हे मोठं पॅन ठेवलेलं आहे मी, यामध्ये आपल्याला काजू बदाम आहे ते हलकेसे भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतलं थोडंसं कसं क्रंचीनेस येतो आणि याच्यामधलं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल. बेला काय पाहिजे? थांब मी देते तुला. काय पाहिजे?
बघते मी.
हम्म ते दोन तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं हलकसं, खूप जास्त कलर आणायचा नाही आपल्याला.
मोठाच पॅन घेतलेला आहे, म्हणजे मला व्यवस्थित असं मिक्स करता येईल. हे जे सीड्स आहे हे आता हे पॅनमध्ये टाकते मी. थोडं वेगवेगळं मी भाजून घेते. काजू बदाम मी ग्राइंड करून घेतलेले आहे, खूप जास्त असे बारीक नाही, थोडे जाड बारीक जाड बारीक. आणि इथं मी एका पॅनमध्ये आता याच पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे आणि जेवढे पण आता हे खजूर आहे ना हे टाकायचे आहे आपल्याला. तर छान परतून घ्यायचे आहे आपल्याला नरम होईपर्यंत, त्याला वेळ लागणार थोडासा. थोडी मेहनत आहे, पण आपण घरात कसं हायजीन मेंटेन करून बनवतो, एकदम Healthy वेने बनवतो, म्हणून मग ही मेहनत घेतली ना तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि ही एक ट्रे आहे मो आणि ही जी ट्रे आहे मी पाव बनवण्यासाठी घेतली होती आणि यामध्येच मी ना व्यवस्थित जेवढं पण ते मिक्सचर आहे ते पसरवणार आहे. कसं ते दाखवते मी तुम्हाला, पण हे माझ्यासाठी बरं राहील ते व्यवस्थित असं पसरून मग त्याच्या असं जे क्यूब्स वगैरे जे करायचे असेल किंवा असे मोठ्या साईजचे जर बनवायचे असेल ना प्रोटीन बार तर हे बेस्ट आहे. म्हणून हे वरतीच काढून ठेवलं मी, पण त्या त्याच्या आतमध्ये ना बटर पेपर असं मी लावणार आहे. पण ते नंतर अगोदर जे जे परतवते ना मी खजूर तर ते एकदम सॉफ्ट झाले पाहिजे, पूर्ण असा एकजीव झाला पाहिजे त्याचा. मी ट्रायपॉड असा लावून देते, परत तुम्हाला जवळून दाखवते. तर खजूर एकदम सॉफ्ट झाल्यानंतर मी काय केलं, जेवढं पण परतून घेतलेलं होतं ना काजू बदाम ते सगळं ॲड केलं आणि हे हातामध्ये ग्लव्स घालून हे सगळं मी मिक्स करते, कारण की खूप चटके लागतात. आणि जी ट्रे आहे ना त्याला मी बटर पेपर लावलेला आहे. मी आता पसरून देते, तुम्ही बघू शकता छान असा रोल तयार होईल. असं पीठ मळून जसं घेतो ना थोडक्यात सगळं मिक्स करून तसं करून घेतलेलं आहे, जेणेकरून जेवढं पण मी तयार केलेलं होतं ना काजू बदाम ते सीड्स सगळं त्यामध्ये ॲड केलेलं आहे, काहीच उरलेलं नाहीये. तर चला पटकन आता आपण ट्रेमध्ये टाकूया. तर या ट्रेमध्ये मी आता हे टाकून घेते. मला ते मिक्स करताना दाखवता नाही आलं, कारण की एकदम ती प्रोसेस एकदम फास्ट होती म्हणून. आता मी हे चारी बाजूने पसरून घेते, एकसारखे आले पाहिजे ना म्हणून एकसारखे करते. परीला तर खूप आवडतं ना बाबू.
तुम्ही बघू शकता मी एकसारखं या ट्रेमध्ये सगळं करून घेतलेलं आहे, असं पसरवलेलं आहे. बघा आता आपल्याला कसं करायचं आहे आपल्यावर आहे. आताच थोडेसे मी शेप्स करून घेते, थोडं गार झाल्याच्या नंतर मग आपल्याला इझिली काढता येईल. हे बघा, तर मी करते असे थोडेसे ना स्क्वेअरमध्ये करते, जेणेकरून डब्यामध्ये मला व्यवस्थित भरता येईल असं. हे बघा, घरगुती पद्धतीने आपण खूप छान बनवू शकतो. तेवढंच आहे का थोडीशी मेहनत आहे, बाहेरून आपण आणू शकतो इझिली, पण तेवढेच पैसे लागतात. इव्हन हे थोडेसे जास्त पैसे लागतात, पण आपल्या मनासारखं होतं सगळं. चला आता आपण हे कट करून घेऊ. हे मी नॉर्मल टेम्परेचरवर होईपर्यंत मी बाहेरच ठेवणार आहे, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं आहे आपल्याला हे. बघा असं आता मी हे क्यूब्स क्यूब्समध्ये पण करू शकते आणि असे थोडे थोडे मीडियम याच्यामध्ये पण करू शकते. तर आता मी जस्ट असा आकार दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळं ना मी थोडंसं ग्राइंड केलं ना, त्यामुळे काय झालं, हे जे मिक्सचर आहे ना काजू बदामचं ते खजूरमध्ये ना चांगलं मिक्स झालेलं आहे. तेच अख्खं अख्खं टाकलं असतं ना तर त्याच्यामुळे काय झालं असतं, खजूर आपल्याला अजून जास्त लागले असते. पण म्हणून मग मी थोडेसे ग्राइंड करून घेतले, जेणेकरून चांगलं मिक्स होतील आणि दिसायला बघा किती छान आणि कलरफुल दिसते ते. हे बघा, तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे सर्व. ते बघा थोडेसे रूम टेम्परेचरवर आले ना मग तुम्हाला मी दाखवते. प्रोटीन बार्स जे आहे ते मी थोडेसे गार व्हायला ठेवलेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे प्रोटीन बार्सचा जो शेप असतो तो थोडासा असा लांबसारखा असतो, पण मी तसं न करता मी छोटे छोटे पीसेस स्क्वेअरमध्ये पीसेस केलेले आहे, कारण की ते मला माझ्यासाठी इझी राहील डब्यामध्ये ठेवण्यासाठी. आणि गोल लाडू याच्यासाठी बनवले नाही, कारण की आपण डब्यात ठेवतो ना तर जागा जास्त लागते, तर मग तसं व्हायला नको म्हणून मी असा शेप दिलेला आहे. जास्तीचं ते डब्यामध्ये व्यवस्थित बसणार. आणि गार होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ग्लव्स घातले होते, त्यामुळे कसं मला पटापट सगळं करता आलं नाही. ते इतके डेंजर तुपाचे आणि ते खजूरचे असे चटके लागतात ना, मागच्या वेळेस मी लाडू बनवले होते ना, खूप डेंजर चटके लागले होते मला. आणि मी ती अगोदर पेस्ट करून घेतली होती ना तुपामध्ये खजूरची, तर मग मी ते मिक्सचर थोडं थोडं टाकत होते आणि सगळं ते असं मळून घेत होते, टाकत होते, मळून घेत होते. मला अशी भीती होती का जे जास्तीचे काजू बदामचं जे मी ग्राइंड केलेले आहे ते उरायला नको, म्हणून मग मी चांगलं असं मिक्स केलं ना तर मग ते व्यवस्थित मिक्स मिक्स होतं.
मग ते सीड्स तो सीड्स ते मी ग्राइंड केलेले नाही आहे, ते असेच टाकले. फक्त काजू बदामचे कसे पीसेस मोठे मोठे असतात ना, तर त्यामुळे कधी कधी असं ते ड्राय होतं किंवा असं खजूरचं जे मिक्सचर आहे ते वेगळं किंवा काजू बदाम ते अख्खे राहिले त्यामुळे त्याचं मिक्सचर वेगळं, असं नको व्हायला. त्याचा एकजीव चांगला होण्यासाठी मग मी थोडंसं ते ग्राइंड करून घेतलं आणि आता ते गार होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि नंतर मी डब्यामध्ये भरून ठेवणार, तुम्हाला दाखवणार मी. आणि परीला सांगितलं तुझं जेवण झालं का मग तू एक टेस्ट कर कसं झालेलं आहे सांग मला. आणि मनोजची मीटिंग चालू आहे, मनोजची मीटिंग संपल्यानंतर त्यांना सुद्धा मी टेस्ट करायला देणार आहे. तर अशा पद्धतीने आपण Healthy वेने तर घरात तर बनवू शकतो असे प्रोटीन बार्स किंवा लाडू वगैरे, आणि प्रवासामध्ये खरंच खूप बरं पडतं. तर यावेळेस मी विचार केलाच होता, कारण की जास्त दिवसांचा आहे, थोडंसं आठ एक दिवसाचं असलं का तर एवढं मी कधी हे करत नाही, नॉर्मली तर बाकीचं सगळं कॅरी करत असते, पण यावेळेस म्हटलं नाही थोडंसं जास्त चालायचं पण आहे, त्यामुळे थोडीशी एनर्जी तर पाहिजे, स्पेशली परीबेलासाठी आहे हे. तर चला आता मी ना परीला जे लागतं जेवायला ते देते आणि बोलते तुमच्यासोबत. आपले जे प्रोटीन बार्स आहे ते पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहे आणि गारसुद्धा झालेले आहे. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर आणि सॉफ्ट आहे, म्हणजे हे एवढं जरी खाल्लं आणि पाणी जरी पिलं ना तरी पण असं थोडीशी एनर्जी मिळते, थोडंसं पोट भरल्यासारखं वाटतं स्नॅकमध्ये. तर मी या डब्यामध्ये ठेवणार आहे. नॉर्मली मी जर लाडू बनवले असते ना, तर आता एवढे सगळे, आता एक जरी छोटे छोटे लाडू जरी बनवण्याचा विचार केला असता ना तर या डब्यामध्ये बसले नसते. त्यामुळे मी विचार केला का असा शेप देऊ जेणेकरून मग डब्यामध्ये व्यवस्थित राहतील. आणि हे कशा पद्धतीने बनवले तुम्ही बघितलंच तर आपण कसं टिफिनला टिफिन घेऊन जातो ऑफिसमध्ये. आता मनोज तर रोज ऑफिसला जात नाही, आठवड्यातनं एकदाच जातात. जर मग जेवणानंतर एखादं काहीतरी असं गोड पदार्थ खावंसं वाटलं ना तर मला असं वाटतं हे सुद्धा बेस्ट आहे. किंवा सकाळी उठल्यानंतर आपल्याला काही खावंसं वाटलं तर पटकन ब्रेकफास्ट झालेला नाही आहे तरी एवढं जरी खाल्लं ना तरी पण इनफ आहे. आणि एवढं खाल्ल्यानंतर मिल्क वगैरे जरी घेतलं ना तरी पण चांगलं आहे. तर हा डबा मी क्लीन करून घेतलेला आहे. तर या डब्यामध्ये मी आता हे सगळे प्रोटीन बार ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा परीबेलाने खाल्ले, कसे झाले,
एकदम मस्त झाले.
एकदम मस्त झाले. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम सॉफ्ट आहे आणि तुपाचा फ्लेवर इतका छान येत आहे ना, कारण की ताजं मी तूप बनवलं आणि इतकं भारी वाटत होतं ते. आणि एखादा असे पदार्थ आपण घरात बनवतो आणि छान झाले ना तर खरंच खूप मस्त वाटतं. अरे असं वाटतं अरे बाहेरच्या पेक्षा तर एकदम भारी बनवलं, असं फील येतो ना आपल्याला. तर मला अगदी तसाच फील येत होता. चला आता हे बघा मी व्यवस्थित ठेवून देते. हे एकदम पीसेसमध्ये मस्त झाले. याच्यामध्ये जर तुम्हाला ना ग्रेटेड कोकोनट ॲड करायचं असेल ना तर करू शकता, पण मी अवॉइड केलं, म्हटलं जाऊ दे नको, थोडंसं असं ते जे सीड्सचं आहे ना तसंच ठेवूया आपण. आणि ट्रॅव्हलला बरं आहे नाही का हे असं डबा.
ह्या डब्यामध्ये जेवढे पण प्रोटीन बार्स आहे ते या डब्यामध्ये मी ठेवलेले आहेत. आणि आता झालं रेडी. एका डब्यामध्ये सगळं फिक्स केलेलं आहे आणि सगळं बसलं. लाडू केले असते तर बसले नसते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. स्पेशली आजच्या दिवशी मला हे शेअर करायचं. परीने पण ट्राय केलं. परी कसं झालं प्रोटीन बार?
छान, मला एक पाहिजे.
हे बघा पाहिजे थांबते. हां हे घे, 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 देते देते.
हे पाहिजे.
हां तुला खाशील ना?
हे दे.
हे घरातच संपून जाता का काय आता?
Thank you.
तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.